नमस्कार मित्रांनो, PT Marathi या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जर का आपल्याकडं ration card आहे आणि ते आपल्याकडून हरवलं आहे किंवा आपण नवीन बनवायसाठी दिलेलं आहे, ते आपल्यापर्यंत पोहोचलं नाही अजून, तर ते आपण कशा पद्धतीने डाउनलोड करायचं आहे तर आजच्या या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण आज या व्हिडिओमधून बघणार आहोत की आपण जे ऑनलाईन नंबर असतो किंवा आपल्याकडे तो ऑनलाईन नंबरसुद्धा नाही आहे, तर तो ऑनलाईन नंबर कसा काढायचा आहे आपल्या राशनचा, तो बी आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला पुढे सांगणार आहे. आणि त्याच ऑनलाईन नंबर आधारे आपण ration card कसं डाउनलोड करायचं आहे, तर चला व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चला व्हिडिओच्या पुढे.
तर सर्वात प्रथम आपल्याला आपल्या राशन कार्डचा ऑनलाईन नंबर काढण्यासाठी प्ले स्टोअरवरती जायचं आहे. प्ले स्टोअरवरती जाऊन आपल्याला सर्च करायचं आहे मेरा राशन. मेरा राशन या नावाने सर्च करायचं आहे ॲप्लिकेशन. त्याला इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल झाल्याच्या नंतर ओपन करायचं आहे. हिंदी आणि इंग्लिश लँग्वेज आपण कुठलीही सेट करू शकतो. मी या ठिकाणी हिंदी सिलेक्ट करतो. हिंदी सिलेक्ट लँग्वेज केल्याच्या नंतर मित्रांनो 2 नंबरचं ऑप्शन दिसतंय, लाभ की जानकारी, याला आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्याच्या नंतर आपल्याकडं तर ऑनलाईन नंबर नाही आहे, त्यामुळं आपल्याकडं आधारचा नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. आधार नंबरला क्लिक करायचं आहे वरती आणि आधारचा नंबर आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्याच्या नंतर मित्रांनो खाली आपल्याला सबमिट करायचं आहे. सबमिट केल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी भरपूर माहिती आपली या ration card बाबतीत या ठिकाणी दिसणार आहे. थोडंसं वेट घेत आहे. तर बघू शकता मित्रांनो, आपलं राशन कार्डचं या ठिकाणी दुकानचा नंबर, ration card नंबर असे भरपूर काही डिटेल्स या ठिकाणी आपल्याला दाखवलेले आहे. या ठिकाणी याचा स्क्रीनशॉट आपण काढून घ्यायचा आहे किंवा राशन कार्डचा नंबर या आपण लिहून घ्यायचा आहे. तर मी या ठिकाणी स्क्रीनशॉट याचा काढून घेतलेला आहे. तर मित्रांनो, ह्या ॲपचं काम याच ठिकाणी संपलं. तर आपल्याला डाउनलोड कसं करायचं आहे, याला आपल्याला बॅक करून टाकायचं आहे. या ॲपचं काम संपलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला जायचं आहे गुगल क्रोमवरती. गुगल क्रोमवरती गेल्याच्या नंतर सर्च करायचं आहे RCMS. RCMS आपल्याला गुगल क्रोमवरती सर्च करायचं आहे. 1 नंबरला दिसतंय अन्न व नागरी पुरवठा विभाग, या वेबसाईटला आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला मोबाईलच्या 3 डॉटला क्लिक करायचं आहे आणि डेस्कटॉप साईटला क्लिक करायचं आहे, म्हणजे जेणेकरून मोबाईलची स्क्रीन कम्प्युटरसारखी होते. या ठिकाणी आपण बघू शकता हे जे 1 नंबरचं ऑप्शन दिसतंय ration card, याला क्लिक करायचं आहे. हे त्याला क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी आपला कॅप्चा फिल करायचा आहे. हे कॅप्चा म्हणजे जसंच तसं खाली दिसतंय, हे ग्रीन लाईनमध्ये दिसतंय, तेच वरती टाईप करून त्याला व्हेरीफाय म्हणायचं आहे. व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो या ठिकाणी आपण तो अगोदर जो ration card नंबर लिहून ठेवला किंवा स्क्रीनशॉट काढला तो या ठिकाणी टाकायचा आहे. जशाचा तसा या ठिकाणी टाकायचा आहे. नंबर टाकल्याच्या नंतर व्ह्यू रिपोर्टला आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो हे बघून घेऊ शकता आपलं ration card कुणी डाउनलोड केलं आहे, ration card दुकानदाराचा नंबर, मोबाईल नंबर, त्याचं नाव, गाव, सगळी माहिती या ठिकाणी आपल्याला दिसते. तर आपल्याला वरती दिसतंय print your ration card, purple कलरच्या लाईनमध्ये दिसतंय प्रिंट your ration कार्डला आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. खालचं जी ही माहिती आहे, कुणी बनवलं, काय बनवलं, कशा पद्धतीने बनवलं, हे सगळी माहिती या ठिकाणी दाखवतं. पण आपल्याला या ठिकाणी करायचं आहे प्रिंट your ration card. या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर थोडीशी लोडिंग घेणार आहे. तर मित्रांनो बघू शकता या ठिकाणी आपलं ration card ओपन झालेलं आहे. आपल्याला वरती दिसतंय सेव्हचं जे हे चिन्ह दिसतंय, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक करून आपल्याला PDFला क्लिक करायचं आहे, म्हणजेच ते PDFमध्ये डाउनलोड होणार आहे. PDFमध्ये डाउनलोड झाल्याच्यानंतर मित्रांनो ते आपल्याला असे PDFमध्ये ओपन होईल. ओपन झाल्याच्यानंतर मित्रांनो वरती दिसतंय 3 डॉटला क्लिक करून डाउनलोड करायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपलं ration card आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड झालेलं आहे. याची कुठल्याही शॉपवरती जाऊन आपण प्रिंट काढून आपण ते कुठल्याही कामात उपयोगी घेऊ शकतो. तर मित्रांनो अशा पद्धतीने हे डाउनलोड झालेलं आहे.
तर मित्रांनो आशा करतो की मी दिलेली माहिती तुम्हाला नक्की समजली असेल. तर अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.